स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यस्तरावरून सदरील निवडणुका एकत्रित लढण्यात याव्यात अशा सूचना आहेत, परंतु काही स्थानिक कारणाने असमन्वय झाला तर स्वतंत्र निवडणूक लढण्याची तयारी पूर्ण झाली असल्याची घोषणा जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर यांनी बैठकीत केली. परभणीतील व्यंकटेश मंगल कार्यालय येथे संवाद व संघटनात्मक बैठकी बैठकीत शनिवारी सात जून रोजी सकाळी अकरा वाजता पार पडली. या बैठकीत उपस्थित पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना आमदार विटेकर हे बोलत होते. ते पुढे म्हणाले, सन दोन हजार चौदा प्रमाणे जिल्ह्यातील बहुतांशी नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद व परभणी महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ताब्यात होती. आता पुन्हा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटनात्मक बाजूनी एक नंबरवर असल्याने आता पुन्हा एकदा जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवणार आहे आहे निश्चित आहे. जे कार्यकर्ते पदाधिकारी पक्ष कार्य करतील, आपापल्या भागात पक्ष एक नंबरवर आणतील त्यांना स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हास्तरीय अशासकीय समित्यांवर पदे देण्यात येणार आहेत. ज्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उभे राहायचे आहे अशांनी आजपासून सर्व शक्तीनिशी तयारी करा, असेही आमदार विटेकर म्हणाले. यावेळी चंद्रकांत राठोड, एकनाथ साळवे, नानासाहेब राऊत, भावनाताई नखाते, प्रताप देशमुख यांनी पक्षवाढीसाठी प्रत्यक्षात काम करणाऱ्यांनाच पदे व निधी द्या असे आपल्या मनोगत व्यक्त केले. या बैठकीत मराठवाडा समन्वयक आमदार विक्रम काळे यांनी दहा जून रोजी बालेवाडी पुणे येथे होणाऱ्या पक्षाच्या वर्धापन दिनाच्या दिवशी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने यावे असे आवाहन त्यांनी केलं आहे. या कार्यक्रमात दादासाहेब टेंगसे, अनिल नखाते, भानुताई नखाते, वसंतकाका सिरस्कर, नंदाताई राठोड, लक्ष्मीकांत देशमुख, दत्ता जाधव, संजय कदम, पंकज आंबेगावकर, नारायणराव भोसले, माधवराव भोसले, दशरथ सूर्यवंशी, किरण तळेकर, रोहन सामाले, सुनील गोळेगावकर, अक्षय देशमुख, जयश्रीताई खोबे, माधवराव जोगदंड, आप्पासाहेब पवार, सचिन पाचपुंजे, पी आर जाधव, रामेश्वर आवरगंड यांच्यासह जिल्ह्यातील जवळपास दोन ते अडीच हजार प्रमुख पदाधिकारी, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
दिनांक दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाला पुणे येथे बालेवाडी येथे फार मोठ्या प्रमाणामध्ये हा वर्धापन साज दिन साजरा होणार आहे. त्या दृष्टीने परभणी जिल्ह्यातून जास्तीत जास्त कार्यकर्ते या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे म्हणून आज संबंध जिल्हा व शहर यांच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांची प्रमुख बैठक, संवाद मेळावा आज या ठिकाणी झालेला आहे आणि सर्वांनी निर्धार केला की परभणी जिल्ह्यातून जास्तीत जास्त कार्यकर्ते या संवाद मेळाव्याला वर्धापन दिनाच्या निमित्ताने बालेवाडी पुणे येथे हजर राहणार आहेत.
दादा, येणाऱ्या काळामध्ये स- स्वराज संस्थेच्या निवडणूक आहे, तर आपण ही निवडणूक महायुतीसोबत लढणार आहे का राष्ट्रवादी स्वबळावर लढवणार आहे?
आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सप्टेंबर महिन्याच्या नंतर कधी पण स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होऊ शकते. त्या दृष्टीनं परभणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या सर्व निवडणुकीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पूर्ण तयारी झालेली आहे. पक्ष ठरवेल त्या दृष्टीनं आम्ही पुढचं पाऊल घेणार आहोत. पक्षानं सांगितलं स्वबळावर लढा, स्वबळावर स्वबळावर लढू. पक्षानं सांगितलं युतीच्या माध्यमातून लढा, तर सर्वांना विश्वासात घेऊन जे काही फॉर्म्युला ठरेल त्या त्या पद्धतीनं महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढू.
दादा, दादा, सदस्य नोंदणी जोमात चालू आहे. काय सांगाल या निमित्तानं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. त्या दृष्टीनं परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही एक लाख पंचवीस हजार सदस्य नोंदणीचा आमचा संकल्प असणार आहे. त्या दृष्टीनं आज जवळपास सत्तावीस हजार सदस्य नोंदणी आमच्याकडे पूर्ण झालेली आहे. लवकरात लवकर तीस जून पर्यंत आज याच मेळाव्याच्या निमित्तानं मी सर्वांना सूचना केलेली आहे, सर्व कार्यकर्त्यांना विनंती केलेली आहे की आपण तीस जून पर्यंत आपलं जे काही टार्गेट आपण ठरवलेलं आहे ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी सर्वांनी कामाला लागावं, सदस्य नोंदणीचं पुस्तक घेऊन जावं आणि लवकरात लवकर ते भरून आणून द्यावं.